हे 7 झाड घरामध्ये आवश्यक असलेच पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणते झाड लावावे, गुडलक वाढणारे 7 झाड, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत घराच्या आवारात कोणती झाडे असावीत याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. या 7 चमत्कारिक फुलांचे झाड आवश्यक लावायला हवे, यामुळे गुडलक वाढण्यासाठी मदत होते व गुडलक वाढण्यासाठी घरामध्ये कोणकोणती झाडे लावली पाहिजेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आपलं घर छान दिसावं म्हणून खूप प्रयत्न करतो, त्यासाठी आपल्या अंगणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावतो. पण तुम्हाला माहित आहे का की शास्त्रानुसार असे काही झाडे असतात, त्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा तर वाढतेच, पण त्या झाडाच्या सानिध्यात आल्यामुळे आपल्या घरातील वातावरण खूप प्रसन्न व पवित्र होतं. घरामध्ये शुभ झाडे लावल्यामुळे मानसिक शांती सुद्धा मिळते व आसपासचं वातावरण सुद्धा खूप प्रसन्न असतं. आपलं घर सकारात्मक शक्तीने परिपूर्ण असावे म्हणून ही 7 प्रकारची झाडं आपल्या घरामध्ये आपणास लावायची आहेत. ही 7 प्रकारची झाडे कोणकोणती आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिले झाड आहे जास्वंद. मित्रांनो, अंगणामध्ये जास्वंदाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले जाते. जास्वंदाचे फूल अनेक रंगाचे असते, आपण ते घराच्या गॅलरीत सुद्धा लावू शकतो. याचे लाल रंगाचे फूल अतिशुभ मानले जाते. जास्वंदाचे फूल गणपतीला अत्यंत प्रिय आहे. फक्त दुर्वा आणि एक जास्वंदाचे फूल वाहिले तर यामुळे गणपती प्रसन्न होतात. जास्वंदाचे फूल शुक्रवारी देवीला वाहिल्यामुळे सौभाग्यात वाढ होते व संततीत आशीर्वाद मिळतो. सूर्यदेवाला एका तांब्याच्या तांब्यात जास्वंदाचे फूल टाकून जल अर्पण केल्यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. कुंडलीत मंगळ कमजोर आहे त्यांनी जास्वंदाचे झाड घराच्या अंगणात जरूर लावावे. मंगळ दोष आहे त्यांनी सुद्धा घराच्या अंगणात जास्वंदाचे झाड लावल्यामुळे मंगळ दोष कमी होतो. दुसरे आहे अपराजिता. याचे 2-3 प्रकार असतात, पांढरा, दुसरा निळा व जांभळा सुद्धा असतो. याचे सर्व प्रकार शुभ मानले जातात. अपराजिता हे स्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगले असते. हे स्वास्थ्याच्या दृष्टीने तर चांगलेच असते, तर वास्तूच्या दृष्टीने सुद्धा खूप शुभ मानले जाते. अपराजिताचे फूल घरातील अनेक दोष दूर करतात. हे फूल महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर माता दुर्गाला सुद्धा हे फूल खूप प्रिय आहे. अपराजिताचे फूल शनिदेवाला वाहिल्यामुळे शनीच्या साडेसातीपासून मुक्तता होते. निळ्या रंगाचा संबंध शनीशी आहे. निळ्या रंगावर शनीचा प्रभाव असतो, म्हणून ज्यांच्यावर साडेसातीचे प्रभाव आहे त्यांनी निळ्या रंगाचे अपराजिताचे फूल शनिदेवाला अर्पण करावे, यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. तिसरे आहे पारिजातकाचे झाड. पारिजातकाचे झाड घराच्या अंगणात लावणे खूप शुभ मानले जाते. तुम्हाला माहित आहे का की समुद्र मंथनाच्या वेळी 14 रत्नाची प्राप्ती झाली होती, त्यातील एक म्हणजे पारिजातक होय. पारिजातक भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. मी मनामध्ये इच्छा धरून 108 फूल महादेवाला वाहिल्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. पारिजातकाचे फूल सायंकाळी उगवतात व सकाळ होईपर्यंत जमिनीवर पडतात. पारिजातकाचे झाड घराची शोभा वाढण्यास सोबतच त्यांचे फूल, पान, मूळ गुणांनी भरलेले आहेत. पारिजातकाचे झाड घरात लावल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते. पारिजातकाचे फूल हे खूप पवित्र आहे. पारिजातकाचे झाड देववृक्ष म्हणून ओळखले जाते. ज्या घरात पारिजातकाचे झाड आहे तिथे देवांचा वास असतो. पुढील आहे तुळस.
घरामध्ये तुळशी लावणे हे अनिवार्य आहे, कारण हे लक्ष्मीचे रूप आहे. असा कोण आहे ज्याला लक्ष्मीचा आशीर्वाद नको आहे? सर्वजण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय करतात, त्यातील एक म्हणजे घरामध्ये तुळशी लावणे. ज्या घरामध्ये तुळशी असते त्या घरात सुख, शांती व समृद्धी कायम टिकून राहते. घरात तुळशी लावणे म्हणजे नकारात्मक शक्तीचा नाश होतो. तुळशी ईशान्य दिशेला लावणे शुभ मानले जाते. सौभाग्य वाढवणारी तुळशी घरामध्ये आवश्यक लावा. पुढचे झाड आहे शमी. तुळशीच्या नंतर ज्या झाडाची पूजा केली जाते ते झाड म्हणजे शमीचे झाड. ज्या घरामध्ये अनेक प्रकारचे वाद आहेत, वास्तुदोष आहे, अशा घरामध्ये शमीचे झाड आवश्यक लावले पाहिजे. तर मित्रांनो, शमीच्या झाडाखाली शनिवारी एक दिवा लावल्यामुळे अनेक कष्टाचे निवारण होते. शमीचे पान सोमवारी महादेवाला वाहिल्यामुळे कसलीही इच्छा पूर्ण होते. जीवनात कसल्याही प्रकारची अडचण असू दे, दुःख असू दे, कष्ट असू दे, तर यासाठी पाणी घेऊन यामध्ये थोडीशी खडीसाखर मिक्स करून ते पाणी शमीला अर्पण करा व चमत्कार बघा. तुमच्या कसल्याही अडचणी क्षणात दूर होतील. विजयादशमीच्या दिवशी शमीची पूजा केल्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. घरात कधीही धनाची कमतरता भासणार नाही, कारण या झाडाला सोनं म्हटलं जातं. पुढचे आहे मनी प्लांट. हे घरामध्ये किंवा अंगणात तुम्ही कुठेही लावू शकता. मनी प्लांटवर शुक्रदेव यांचा प्रभाव असतो. शुक्रदेव धनसंपत्ती वैभवाचे कारक आहेत. नावाप्रमाणेच हे झाड घरात धनधान्य, सुख, समृद्धी देणारे असते. हे मनी प्लांट घरामध्ये आवश्यक लावले पाहिजे. मनी प्लांट बाटलीत, कुंडीत सुद्धा तुम्ही लावू शकता, पण काळजी एवढी घेतली पाहिजे की मनी प्लांटचा वेल वरच्या दिशेने गेला पाहिजे. खालच्या दिशेने असेल तर ते अशुभ मानले जाते. मनी प्लांट लावण्यासाठी आग्नेय दिशा शुभ मानली जाते. पुढचे झाड आहे नारळाचे झाड. नारळाच्या झाडामध्ये लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मी स्वरूप श्रीफळ घरांच्या अंगणात आवश्यक लावले पाहिजे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पूजा बिना नारळाची होत नाही. तर मित्रांनो, बुद्धीचे देवता गणपती यांना प्रसन्न करण्यासाठी हिरव्या नारळाला आवश्यक दान करावे. पुढचे झाड आहे दुर्वा. घराच्या अंगणात दुर्वा आवश्यक लावली पाहिजे. दुर्वा गणपतीला अत्यंत प्रिय आहे. कसलेही कष्ट अडचण असू दे, गणपतीला दुर्वा मनाभावे अर्पण केल्यामुळे कसल्याही प्रकारचे विघ्न दूर होते. म्हणून घराच्या अंगणात दुर्वा आवश्यक लावावी. दुर्वा कधीही नष्ट होत नाही. पुढचे आहे अशोकाचे झाड. अशोकाचे झाड घरामध्ये लावणे खूप शुभ मानले जाते. अशोकाचे झाड जिथे आहे तिथे कसल्याच प्रकाराचा त्रास होत नसतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 7 प्रकारचे चमत्कारिक झाडं पाहिली आहेत. ही झाडे घरात लावल्यामुळे घरात भरपूर प्रमाणात ऊर्जा देतात व देवांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. अशा प्रकारे झाड घरामध्ये आवश्यक लावली पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.